नमस्कार मित्रांनो, राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. वीस जुलै रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची मुंबईत गुप्त भेट झाली. सुमारे तीन तास चाललेल्या या बैठकीमुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आले आहे. महाराष्ट्र सरकारने नागपूर एपीएमसी मध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या आरोपांची तपासणी करण्यासाठी एसआयटी विशेष तपास पथक नेमले. हे पथक तीस दिवसात आपला अहवाल सादर करेल. रावेरमधील लोकांनी संदेहास्पद दोन साधूंना मारहाण केली, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं. माणिकराव कोकाटे यांनी रोहित पवारांच्या पालघर व्हिडिओ आरोपांना उत्तर दिलं आणि म्हटलं की व्हिडिओत आक्षेपार्ह काही नाही. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार क्रेटर लेकसाठी पर्यटन सुधारणा उद्देशाने महाराष्ट्र सरकारने एक्क्याण्णव कोटींचा निधी मंजूर केला. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा वादात अडकले आहेत. सभागृहात रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ समोर आला आणि विरोधकांनी त्यांच्यावर टीकेचे बाण सोडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे ऑनलाईन गेमिंगवर कडक कायदे करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले की नवयुवकामध्ये गेमिंगचे व्यसन झपाट्याने वाढत असून हे त्यांच्यासाठी गंभीर धोका ठरत आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शिक्षकांच्या वेतन वाढीसाठी नऊशे सत्तर कोटी निधी मंजूर केला असून हे शैक्षणिक पक्षासाठी मोठे आश्वासन ठरले आहे. मंत्री पंकज भोयर यांनी सीएम श्री स्कूल्स कार्यक्रमाद्वारे प्रत्येक तालुक्यातील शासकीय शाळेत स्मार्ट क्लासरूम्स, सायन्स लॅब्स आणि टीचर ट्रेनिंग वाढविण्याबाबत महत्त्वाचे घोषणा केल्या आहेत.